नमस्कार, मी कृष्णा लोमटे, संत गोरोबा काका न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता आलो होतो आपण इथं कर्नूल जिल्हा, आंध्र प्रदेश. जवळपास एक आंध्र प्रदेश राज्यातील शेवटचा जिल्हा असं मा- मानला जातो. इथून अ, कर्नाटक सुरू होते आणि आता तुंगभद्रा न- नदीचे पात्र आहे. आणि इथं मंत्रालयम येथे अ, श्री राघवेंद्र स्वामी अ, यांचे जिवंत समाधी घेतलेली आहे. त्याचे आपण दर्शनासाठी आलेलो आहोत. तिरुपती बालाजीहून डायरेक्ट आपण इथं चाललो आहोत. आणि इथं अशी आख्यायिका आहे की तुंगभद्री तुंगभद्रा नदीच्या पात्रात स्नान करूनच त्यांच्या दर्शनाला जातात. काही कारणास्तव साफसफाई चालू आहे का इथं, की इथं काही म्हणजे नदीत प्रवेश दिला जात नाही. त्याच्याऐवजी त्यांनी असं पाण्यातून असं पाईपलाईन आणलेली आहे आणि इथं भक्तजन इथं इथं आंघोळ केलेले अ, दिसत आहेत. एक अ, अद्भुत न- नजारा. आपले चॅनेल सतत धार्मिक स्थळावर जाऊन तिथली माहिती गोळा करून आपल्या प्रेक्षकापर्यंत अ, पोहोचवत असते. तर आपले चॅनेल ब भारतात तर पाहतातच, मात्र व्हिएतनाम देशात, अशा अनेक देशात सुद्धा आपले हे चॅनेल लोक पाहत आहेत. आता इथं आपण भक्त पाहत आहोत. नमस्कार, Santgorobakakasamachar म न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इथं आलो आहोत श्री क्षेत्र मंत्रालयम राघवेंद्र स्वामी मठ येथे. आपण आत्ताच नुकतंच तुंगभद्रा नदीत स्नान करून इथं दर्शन घेतलेले आहे. आणि या मंदिराचे एक वैशिष्ट्य आहे की मध्ये मंदिरामध्ये दर्शन घ्यायला जाताना पुरुषांनी अंगावर शर्ट असू बनेला एक काढून जायचा आणि केवळ फक्त पॅन्टीवरती दर्शन करायचे अथवा गळ्यात पंचा घातलेला असावा, असा त्यांचा नियम आहे. आणि हे असं एक आगळं वेगळं देवस्थान म्हणून आपण ओळखलं जातो. एक अ, राघवेंद्र स्वामी यांची जिवंत समाधी इथं त्यांनी घेतलेली आहे. त्याचे आपण दर्शन करून आलेलो आहोत. त्यांचा थोडक्यात जर इतिहास ब- ब- बघितला तर त्यांचा जन्म पंधराशे पंच्याण्णव रोजी झालं की त्यांचे जे आजचे जे गाव आहे ते पूर्वी तामिळनाडूमध्ये होते आणि त्यांचे टोपणनाथ व्यंकटनाथाचार्य होते की ते त्यांनी असे त्यांच्या काळात बरेच असे ग्रंथ लिहिले, अ, बरेच लिहिले. ते तर भागवत तात्पर्य राज ग्रंथ असे काही बरेच ग्रंथ आहेत की त्यांचे एक बाबा काही एक दोन मिनिट पाच मिनिटात हे ग्रंथ आपल्याला सांगणं होणार नाहीत. त्यांची अशी भरपूर अशी महती आहे आणि त्यांचे जे भक्त आहेत इथं नाही तर बाहेर देशातसुद्धा इथं पसरलेले आहेत. तर आपण इथं प- पाहू शकतो की इथं पूर्ण भक्त माझ्या एका स्क्रीनवर मी दिसत आहे आणि इथं भक्त इथं जमलेले इथं दिसत आहेत. हो का बघा, हे नुकतेच काही भक्त दर्शन करून आले आहेत किंवा दर्शनाला जात आहेत की राघवेंद्र स्वामी हे अ, सर्वांवर कृपा करणारे, कृपाभिलाषी असं मराठीत म्हणतात, असे हे स- संत होते की त्यांनी अ, सोळाशे एकवीसमध्ये अ, त्यांनी आपलं हे केलं की स- अ, संन्यास घेतला आणि आपलं जीवन असं देवाला वाहून अ, घेतलं. त्यांनी कृष्ण रामाची असे अनेक देवांची अशी अ, भक्ती केली, त्यातून त्यांना देव प्रसन्न झाले असंही इथं येथील अ, अ, वारकरी म- सांगत आहेत की त्यांचं असं जे अ, काम होतं की त्यांची तपश्चर्या होती की त्यांनी इथं तुंगभद्रा नदी आहे तिथं पलीकडे सल बारा वर्ष तपश्चर्या केली असं सुद्धा एका मला येथील एका भक्ताने आता अ, सांगितलेले आहे आणि त्याचा सविस्तर व्हिडिओ मी अ, टाकणार आहे. तर आपण इथं मंत्रालय म म्हणजे जवळपास हे आता आपण दहा ते पंधरा वर्षापासून येतात की आपण दरवर्षी तिरुपती झाल्यानंतर डायरेक्ट इकडंच येतो आणि राघवेंद्र स्वामीचे दर्शन घेतो आणि तिथले समाधीचे दर्शन झाल्यावर मन किती तृप्त होते असेही काही इथल्या भक्तांनी सांगितलेले आहेत. तर आपण विचार केला तर की सोळाशे एकवीसला त्यांनी संन्यास क- घेतल्यानंतर सोळाशे एकाहत्तरला त्यांनी स्वतः जीवन समाधी घेतली आणि समाधी घेताना त्यांनी असं म्हटलं होतं की मी सातशे वर्षानंतर परत मी प- माझ्या भक्तांना दर्शन अ, देणार आहे. की तर नुसतं आता आपण थोडी त्या आपल्या भारत देशात जी त्यांची मंदिरं आहेत तिथं तिथलं आपण थोडं थोडक्यात हे करणार आहोत की इथं मंत्रालयामध्ये आहेत पण अ, कर्नाटकमध्ये मठवाल या ठिकाणी आहे, अ, हैदराबाद आहे, चेन्नईला सुद्धा राघवेंद्र स्वामी यांचं प मंदिर आहे, महाराष्ट्रात पुण्याला आहे, अ, मुंबई, दादर, ठाणे अशा बऱ्याच ठिकाणी त्यांचे असे मंदिरं आहेत. तर दिल्ली आणि कलकत्ता यासुद्धा राज्यात अ, राघवेंद्र स्वामी यांचे प मंदिर आहे. अ, नुकतेच आता एका भक्ताने सांगितले की मला श्रीलंकेमध्ये सुद्धा त्यांचं मंदिर आहे, मलेशियामध्ये सुद्धा होणार आहे, अशी या संताची प महती आहे. आणि त्यांनी स्व- स्वतः सांगितल्याप्रमाणे ज्यावेळी त्यांनी सोळाशे एकाहत्तरला समाधी घेतली त्यानंतर सातशे वर्षानंतर ते दर्शन अ, देणार आहेत. तर आता मला परवानगी द्या, धन्यवाद.
राघवेंद्र स्वामी मठ हे तर आहेच, पण इथं एक ऐतिहासिक गोष्टीसुद्धा बऱ्याच घडलेल्या इथलं इथं मला माहिती मिळाली की हिरण्यकशिपू पुत्र भक्त प्रल्हाद यांनी सुद्धा इथं अ, फार मोठ्या प्रमाणात अनुष्ठान एक अ, यज्ञ केलेला होता. तर तर ज्यावेळेस राम लक्ष्मण हे सीतेच्या शोधात उत्तर भारतातून दक्षिण भारतात आले होते, तर दंडकारण्यातून तसेच आपलं अ, येडशी त्या भा- भागातून इथं इथं येऊन काही दिवस त्यांनी इथं तुंग म, भद्रा नदीपाशी इथं विश्राम केलेला होता, असे सुद्धा इथं अ, सांगण्यात आलेले आहे.